Pudhchya varshi
देखो मैंने बनाया, मी बनवलाय.
ये देखो वैष्णवी, ये मोनू.
नमस्कार मंडळी, तर हा आहे माझ्या बाप्पाचा आमच्या घरी शेवटचा दिवस, विसर्जनाचा दिवस. तर या दिवशी मी शिंदे काकांच्या घराच्या बाप्पाचं दर्शन घेऊन आले आणि त्यानंतर खाली आमच्या बिल्डिंगमधल्या बाप्पाचाही आज शेवटचा दिवस होता. तर तिथे खाली थोडा वेळ घालवला माझ्या छोट्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासोबत आणि त्यानंतर चाळीतही आमचे एक नातेवाईक आहेत, त्यांच्या घरी मी बाप्पाचं दर्शन घेऊन आले. साक्षी दिदीची मम्मी, माझ्या वहिनी, मोनू दिदी सगळ्याच आता मोदक बनवायला लागले आहेत, कारण की खूप उशीर झाला आहे आम्हाला विसर्जनाला, खूप उशीर होणार आहे आता म्हणून, कारण की यांच्या घरी ना जेवण होतं ना गाईस, म्हणून उशीर झाला आम्हाला. आता घाईघाईत बनवतायत. आजी आजी बसल्या, आजी आरक्षणाच्या न्यूज बघताय. आरक्षण मिळालं साठी मान्य.
ये देखो वैष्णवी, ये मोनू, रानी बहू है हमारी, वो ऊपर लाट रही है मोदक का पीठ का.
उभा व्हिडिओ करना बाई, उभा लाट
किती लाडू.
माझा पण दिखाओ, माझा पण दिखाओ मोदक. उभा उभा व्हिडिओ करो उभा. हा, हे माझा मोदक आहे गाईस, देखो मैंने बनाया, मी बनवलाय. चांगला आला ना?
नाम रखो.
तर हा दिवस कसा निघून गेला कळलाही नाही आणि संध्याकाळच्या आरतीची लगेचच वेळ झाली. आम्ही सर्वांनी संध्याकाळची बाप्पाची आरती केली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणि आरती झाल्यानंतर आमचे बाप्पा मखरातून उठले आणि मन भरून आलेलं जेव्हा बाप्पा मखरातून आमचा उठला तेव्हा, कारण की 7 दिवस पूर्ण हा लळा लावून आपल्याला निघून जातो. नंतर मग काही दिवस मन नाही लागत कशातच, त्याची सतत आठवण येत राहते आणि ते रिकामं मखर पाहिल्यानंतर तर अजूनच कंठ दाटून येतो. तर अवघड असतो हा क्षण खूप जेव्हा बाप्पा घरी जातो त्याच्यातून.
काका त्यासाठी पकडा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया,
गणपती बाप्पा
मोरया, पुढच्या वर्षी
गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक रुपयाचा चिंग.
मोरया, गणपती बाप्पा सिंग.
काय घेतो?
गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला, ganpati bappa Morya.
Vaishnavi, Vaishnavi ठेवता फोन. गावाला गणपती बाप्पा.
तर मंडळी, आमचा बाप्पा खाली आला तेव्हा आमच्या बिल्डिंगमधल्या बाप्पाचीही आरती सुरू होती या ठिकाणी. तर मम्मी पप्पांनी आरती घेतली आणि मग आम्ही थोड्या वेळाने आमच्या बाप्पाच्या विसर्जनासाठी निघालो, कारण की खूप उशीर झालेला. आणि ganpati bappa morya, pudhchya varshi lavkr ya या गजरात आमचे बाप्पा निघाले तलावापाशी आणि फायनली आम्ही त्या विसर्जन तलावापाशी येऊन पोहोचलो. तर इथे आल्यावरही खूप कंठ दाटून आलेला गाईस, कारण की इथे सर्वच बाप्पांना निरोप देताना बऱ्याच लोकांचे इथे डोळे पाणावलेले होते. अजूनही मन तयार नव्हतं बाप्पाला निरोप देण्यासाठी, पण शेवटी 7 दिवसाचा तो पाहुणा असतो, त्याला शेवटी त्याच्याही घरी जावंच लागणार अशी मनाला समजूत घालून शेवटी आम्ही बाप्पाला निरोप दिला. आम्ही आधी इथे आमच्या बाप्पाची आरती केली, सर्वांनी ग्रुपने आरती केली आम्ही इथे. आणि पप्पांनी इथे आमच्या बाप्पाला गाऱ्हाणं घातलेलं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, बाप्पा आपल्याकडून कळत नकळत झालेल्या चुका पोटात घालतोच आणि आपल्याला माफ नक्कीच करतो. तर साई इथे बाप्पाला उठाबशा घालून माफी मागत होता, काही चुका झाल्या असतील म्हणून. आणि मग नंतर आमचे बाप्पा शेवटी निघाले फायनली विसर्जनासाठी. आणि मंडळी, हा तो क्षण जिथून आम्ही आमच्या बाप्पाला भरल्या डोळ्यांनी निरोप दिला सर्वांनीच. अजूनही बाप्पाला जाऊ देण्यासाठी मन तयार नव्हतं इथेही, पण तरीही शेवटी बाप्पा गेला. पुढच्या वर्षी येईन पुन्हा, तोपर्यंत बाप्पाची वाट पाहूयात. ganpati bappa morya.
झाला ना साईडला बस आता.
चैन पडेना आम्हाला, मोरया मोरया मोरया, मोरया. तर आमच्या राजाचं विसर्जन पार पडल्यानंतर आम्ही सर्व निघालो घरी भरल्या डोळ्यांनी. तर भेटूयात मंडळी पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.